जरांगे पाटील अवघ्या 5 मिनिटात येणार आहे. मी फक्त 2च मिनिटं बोलणार आहे. माझं गाव माळ सावरगाव सिंदखेड राजा इथे आहे, पण मी राहायला परतूरला आहे आणि माझ्या आईचं गाव जयपूर काकडे आणि माझ्या वडिलाचं गाव सिंदखेड राजा येथे आहे. मी 2 वर्ष आधीच मनोज दादाचे आंदोलन होण्याच्या आधीच माझी कुणबी नोंद काढलेली आहे. मी 5 महिने झाले समाजासाठी आमच्या पक्षाचे धोरे पक्षाचे बांध बाजूला ठेवून फक्त आणि फक्त मराठ्यांचा योद्धा आणि यांच्यासाठी लढतोय. आणि माझं एकच सरकारला सांगणं आहे इथून की फक्त जर तिथले कुणबी जर सर्टिफिकेट जर मला मिळत असेल तर इथं माझ्या मामाचे मुले जयपूर काकडेला त्यांना का मिळत नाही? आमच्यातले आमच्यात भेदभाव का करताय तुम्ही? मराठ्यांचा महायोद्धा तुम्हाला 20 तारखेला, सरकारला 20 तारखेला हे खूप जड जाईल. आणि कुणबी नोंद ही माझी आहे तर माझ्या पाहुणे रावण्याची, माझ्या सोयऱ्याची निघली पाहिजे. जो मनोज दादांनी मुद्दा घेतलाय तो एकदम रास्त घेतलाय. माझ्या आईचं गाव जयपूर काकडे आणि वडिलाचं नाव आहे, मग त्यांचा आंतरजातीय विवाह आहे का? दोघांचं लग्न लागलंय तर मग मराठा म्हणूनच लागलंय ना. मग मराठ्यांना कुणबीतून आरक्षण का नाही पाहिजे? जर मला जर नोंद मिळत असली तर इथल्या कुंभारी पिंपळगाव महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. आणि महाराष्ट्रातील माझ्या तरुण मित्रांना विनंती आहे, ही शेवटची वेळ आहे. आता जर आपण मनोज दादाच्या पाठीशी उभा नाही राहिलो तर एवढा निस्वार्थी नेता आयुष्यातही आपल्याला मिळत नाही. आतापर्यंत जे होते तर फक्त समाजाचे दलाल होते आणि जो मनोज दादा हे निस्वार्थी नेतृत्व आहे, आज कोण ऑनलाईन बोलतोय हो? फक्त एवढंच बोलतो आणि थांबतो. मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल कुंभारी पिंपळगाव संयोजन समितीचे खूप खूप आभार.
धन्यवाद.